Job Maza update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आज आपण जालना जिल्हा पोलीस पाटील भरतीसाठी जी परीक्षा होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो 80 मार्काची, त्यामध्ये चालू घडामोडी हा विषय येणार आहे. तर चालू घडामोडी या विषयावर आधारित जे प्रश्न येणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, जवळपास 10 प्रश्न जे आहेत ते चालू घडामोडी या विषयावर आधारित येणार आहेत. तर त्यासाठीच आज आपण जानेवारी महिन्यातील, जानेवारी 2025 या महिन्यातील जे काही इम्पॉर्टंट जे काही वनलाइनर आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत, जे काही परीक्षेतनी संभावित आहेत, म्हणजे परीक्षेमध्ये येण्याची शक्यता आहेत, असे 40 वनलाइनर प्रश्न जे आहेत विद्यार्थी मित्रांनो आपण बघणार आहोत इथे, जे की येणाऱ्या जालना जिल्हा पोलीस पाटील भरतीसाठी आवश्यक असेल. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, ज्यांची ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची परीक्षा आहेत त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ बघावा, त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ इम्पॉर्टंट आहेत, कारण त्या परीक्षेमध्ये सुद्धा चालू घडामोडीवर आधारित प्रश्न येणार आहेत. तर बघा प्रश्न पहिला बघा, प्रश्न पहिला आहे ODI शतक सर्वात जलद गतीने ODI शतक मारणारी, ODI शतक करणारी पहिली भारतीय महिला फलंदाज कोण ठरली आहेत? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असा आहे की वन डे क्रिकेटमध्ये सर्वात फास्ट शतक मारणारी भारतीय महिला, भारतीय महिला क्रिकेट खेळाडू कोण ठरली आहेत? तर बघा याचं उत्तर असेल स्मृती मानधना. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 2, अंतराळामध्ये मानवरहित डॉकिंग साध्य करणारा भारत हा कितवा देश ठरला आहे? अंतराळातनी मानवरहित डॉकिंग साध्य करणारा भारत हा कितवा देश ठरला आहे? तर याचं उत्तर असेल चौथा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अंतराळामध्ये मानवरहित डॉकिंग साध्य करणारा भारत हा चौथा देश ठरलेला आहे. तर पहिला जो देश होता तो USA म्हणजेच अमेरिका हा होता. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3, AI policy 2025 विकसित करण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने अलीकडे 16 सदस्यीय AI policy task फोर्सची स्थापना केलेली आहे? तर बघा याचं उत्तर जे असेल ते आपला महाराष्ट्र असेल. तर आपल्या महाराष्ट्र सरकारनेच एक 16 सदस्यीय AI policy task force जी आहे ती स्थापित केलेली आहे AI policy 2025 विकसित करण्यासाठी. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 4, चॅम्पियन्स ट्रॉफी 2025चे आयोजन कोणता देश करेल? तर बघा चॅम्पियन्स ट्रॉफी 2025चं जे आयोजन होणार आहे विद्यार्थी मित्रांनो ते पाकिस्तानमध्ये होणार आहेत. हा प्रश्न जो आहे विद्यार्थी मित्रांनो हा एक इम्पॉर्टंट प्रश्न आहे जो परीक्षेला येण्याची दाट शक्यता आहे. सोबतच हा प्रश्न क्रमांक 3. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 5 बघा, कोणत्या देशाने अलीकडेच भारताचा मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा जो आहे तो निलंबित केलेला आहे? मोस्ट फेवर्ड नेशन म्हणून म्हणजे सर्वात पसंदीदा जे राष्ट्र आहेत याचा जो काही दर्जा आहे भारताचा तो कोणत्या देशाने निलंबित केला आहे? तर त्याचं उत्तर असेल स्वित्झर्लंड.
तर स्वित्झर्लंडने मोस्ट फेवर्ड नेशनचा भारताचा जो दर्जा आहे तो निलंबित केलेला आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 6, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच दीनदयाल उपाध्याय भूमिहीन शेतमजूर कल्याण योजना, प्रश्न पुन्हा एकदा ऐका, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच दीनदयाल उपाध्याय भूमिहीन शेतमजूर कल्याण योजना जी आहे ती सुरू केली आहेत? तर याचं उत्तर असेल छत्तीसगड. तर छत्तीसगड सरकारने जे आहे ते दीनदयाळ उपाध्याय भूमिहीन शेतमजूर कल्याण योजना जी आहे ते सुरू केलेली आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 7, संयुक्त राष्ट्रसंघाने अलीकडेच कोणत्या वर्षी हिमनद्याच्या संवर्धनासाठी आंतरराष्ट्रीय वर्ष घोषित केलेले आहे? तर बघा प्रश्न असा आहे की हिमनद्याच्या संवर्धनासाठीचं आंतरराष्ट्रीय वर्ष हे कोणतं वर्ष म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर 2025 हे जे वर्ष आहे ते हिमनद्याच्या संवर्धनासाठीचं आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून सुद्धा घोषित करण्यात आलेलं आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 8, कोणत्या देशाने अलीकडेच समन 1 आणि फकार 1 हे लष्करी उपग्रह जे आहेत ते प्रक्षेपित केलेले आहे? तर याचं उत्तर असेल इराण. तर इराण या देशाने अलीकडे समन 1 व फकार 1 हे दोन लष्करी उपग्रह जे आहेत ते प्रक्षेपित केले आहे, म्हणजेच लॉन्च केले आहेत. तर बघा प्रश्न क्रमांक 9 आहेत, कोणत्या राज्याने अलीकडेच देशातील पहिले योग धोरण जाहीर केले आहे? तर याचं उत्तर असेल उत्तराखंड. उत्तराखंड राज्य सरकारने अलीकडेच भारतातील पहिलं योग धोरण जे आहे ते जाहीर केलेलं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 10, कोणत्या लेखिकेला तिच्या कौन देश को वासी वेणू की डायरी या कादंबरीसाठी अलीकडेच 2024चा व्यास सन्मान प्राप्त झालेला आहे? तर 2024चा जो व्यास सन्मान आहे विद्यार्थी मित्रांनो हा एकूण 34व्या क्रमांकाचा व्यास सन्मान आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. 34वा सन्मान जो की सूर्यबाला या लेखिकेला भेटला आहे. कोणत्या पुस्तकासाठी? तर कौन देश को वासी वेणू की डायरी. तर इथे विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नासाठी तुम्ही तीन गोष्टी मुख्य लक्षात ठेवा. एक, परीक्षेमध्ये डायरेक्ट या पुस्तकाचं नाव विचारून तुम्हाला तो व्यास सन्मान कोणत्या लेखिकेला भेटला हा असा प्रश्न डायरेक्ट विचारला जाऊ शकतो, किंवा या लेखिकेला जो काही व्यास सन्मान भेटला 2024चा हा कोणत्या पुस्तकासाठी भेटला असा जर विचारला तर कौन देश को वासी वेणू की डायरी हे पुस्तकाचं नाव असेल, हे दुसरा प्रश्न बनेल. किंवा तिसरा प्रश्न असा बनू शकतो की हा जो अवॉर्ड आहे 2024चा व्यास सन्मान हा कितव्या क्रमांकाचा आहे, तर हा 34व्या क्रमांकाचा आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 11, कोणत्या देशाने व्हिडिओ शेअरिंग प्लॅटफॉर्म टिकटॉक ॲपवर अलीकडेच बंदी घातलेली आहे? तर याचं उत्तर असेल युनायटेड स्टेट्स म्हणजेच अमेरिकेने. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 12, सातव्या वेतन आयोगाची मुदत डिसेंबर 2025मध्ये संपत आहे, त्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचं उत्तर असेल अशोक कुमार माथुर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 13, कोणत्या देशाने अलीकडेच दोन्ही फायनलमध्ये नेपाळचा पराभव करून पहिला पुरुष आणि महिला खो खो विश्वचषक 2025 जिंकलेला आहे? तर याचं उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो भारत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो 2025मध्ये नुकताच पहिला खो खो वर्ल्ड कप जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे, जो की त्याचं आयोजनसुद्धा भारतामध्येच करण्यात आलेलं होतं. पहिला पुरुष खो खो वर्ल्ड कप आणि पहिला महिला खो खो वर्ल्ड कप दोन्ही एकाच देशामध्ये भारतातच आणि पहिल्यांदाच 2025मध्ये आयोजित करण्यात आले, ज्यामध्ये दोन्ही याच्यामध्ये भारत विजेता आहेत तर नेपाळ हा उपविजेता ठरलेला आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 14, अलीकडे बातम्यामध्ये याला ग्लेशियर हे कोणत्या देशात आहे? तर बघा अलीकडे बातम्यामध्ये याला ग्लेशियरचं नाव चर्चेत होतं, तर याला ग्लेशियर हे कोण्या देशामध्ये आहे? तर याचं उत्तर असेल नेपाळ. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 15, कोणत्या देशाने अलीकडे जागतिक आरोग्य संघटना म्हणजे WHOमधून माघार घेतलेली आहे? म्हणजेच बघा WHOमधून कोणता देश जो आहे तो बाहेर पडला आहे? तर याचं उत्तर असेल अमेरिका म्हणजेच USA. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 16, भारताने 2030पर्यंत किती GI उत्पादनाची नोंद करण्याचे लक्ष ठेवलेले आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, GI म्हणजेच ग्राफिकल आयडेंटिफिकेशन नावाचे हा टॅग देण्यात येतो एका विशिष्ट उत्पादनाला जे भारत सरकार देते. तर भारत सरकारने 2030पर्यंत एकूण किती GI उत्पादनाची नोंद करण्याचं लक्ष ठेवलेलं आहे? तर एकूण 10,000चं लक्ष ठेवलेलं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 17, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने आपत्ती चेतावणी प्रणाली कवचम सुरू केलेला आहे? तर आपत्ती चेतावणी प्रणाली कवचम नावाची जी सिस्टीम आहेत किंवा पोर्टल आहेत विद्यार्थी मित्रांनो, ते केरळ राज्य सरकारने सुरू केलेलं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 18, अलीकडेच कोणत्या शहरातून व्हर्जिन नारळ तेलाला भौगोलिक GI tag प्राप्त झालेला आहे? तर बघा येथे तुम्ही फक्त एक लक्षात ठेवा, कोणत्या वस्तूला भेटला आहे तर व्हर्जिन नारळ तेलाला भेटला आहे. तर कोणत्या शहरात? तर निकोबार, अंदमान निकोबार या केंद्रशासित प्रदेशातील निकोबार या शहरामधील व्हर्जिन नारळ तेलाला GI tag प्राप्त झालेला आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 19, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच पार्थ योजना सुरू केलेली आहे, ज्या अंतर्गत राज्यातील तरुण सैन्य, पोलीस आणि निमलष्करी दलात भरतीसाठी प्रशिक्षण केले जाईल, म्हणजे त्याला प्रशिक्षित केले जाईल सैन्य, पोलीस आणि निमलष्कर दलातील भरतीसाठी. तर याचं उत्तर असेल याचं उत्तर असेल मध्य प्रदेश. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 20, भारतातील पहिला केबल स्टे रेल्वे पूल अंजी खड्डा पूल कोणत्या केंद्रशासित किंवा राज्य सरकार राज्यामध्ये बांधण्यात आलेला आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, भारतातला पहिला केबल स्टे ब्रिज जो आहे जिचं नाव आहे अंजी खड्डा पूल, अंजी खड्डा पूल नावाचा हा कोणत्या केंद्रशासित प्रदेशात आहे? तर जम्मू काश्मीरमध्ये आहेत. हा भारतातला पहिला केबल स्टे ब्रिज आहेत ज्याचं नाव आहे अंजी खड्डा पूल. तर इथं तुम्ही तीन गोष्टी लक्षात ठेवा, तो कोण्या केंद्रशासित प्रदेशात आहेत, त्याचं नाव काय आहे, आणि तो कोणत्या प्रकारातील आहेत? त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 21, राफेल चक्रीवादळामुळे प्रभावित झालेल्या कोणत्या देशाला भारताने अलीकडेच मानवतावादी मदत पाठवलेली आहे? तर याचं उत्तर असेल क्युबा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 22, भुवनेश्वरमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार 2025ने अलीकडे किती जणांना सन्मानित करण्यात आलेले आहेत? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असा आहे की भुवनेश्वरमध्ये आयोजित जो प्रवासी भारतीय संमेलन आहेत याच्यामध्ये द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार 2025 हा किती व्यक्तींना भेटला आहे? तर एकूण 27 व्यक्तींना भेटलेला आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 23, ईज ऑफ डुईंग बिझनेस रिपोर्टच्या जागी बिझनेस रेडी म्हणजे बी रेडी रिपोर्ट 2024 कोणत्या संस्थेने अलीकडेच लॉन्च केलेला आहे? तर याचं उत्तर असेल जागतिक बँक म्हणजे वर्ल्ड बँकेने. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, वर्ल्ड बँक जे आहे ते दरवर्षी ईज ऑफ डुईंग बिझनेस नावाचा रिपोर्ट जारी करते. त्याच्याऐवजी 2024मध्ये त्यांनी म्हणजेच 2025मध्ये जागतिक बँकेने बिझनेस रेडी बी रेडी 2024 हा रिपोर्ट जारी केलेला आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 24, कोणत्या राज्याने अलीकडेच जंगलातील अतिक्रमण, अवैध वृक्षतोड, अवैध शिकार आणि वनक्षेत्रात अनधिकृत प्रवेश रोखण्यासाठी गरुडाक्षी ऑनलाईन FIR प्रणाली जी आहे ती सुरू केलेली आहे? तर याचं उत्तर असेल कर्नाटक. तर कर्नाटक सरकारने. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 25, 82वा गोल्डन ग्लोब पुरस्कारामध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे? तर बघा 82व्या गोल्डन ग्लोबमध्ये जो की 2025मध्ये देण्यात आलेला आहे, 2025मध्ये देण्यात आलेला 82वा गोल्डन ग्लोब पुरस्कार जो की कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार प्राप्त झाला आहे? तर त्याचं उत्तर असेल ब्रुटलिस्ट. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 26, कोणते राज्य 38व्या राष्ट्रीय खेळाचे आयोजन करेल? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जानेवारी महिन्यातील करंट अफेअर असल्यामुळे इथे कोणत्या देशामध्ये म्हणजे कोणत्या राज्यामध्ये आयोजन होईल असं देण्यात आलं आहे, परंतु याचं आयोजन जे आहे ते 38व्या नॅशनल गेमचं झालेलं आहे, जे की उत्तराखंड या राज्यामध्ये झालेलं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 27, ग्राहकांच्या अनुभवासाठी एअरपोर्ट काउन्सिल इंटरनॅशनलकडून लेवल 5 मान्यता प्राप्त करणारं भारतातील पहिलं विमानतळ कोणतं आहे? तर लेवल 5 हे लक्षात ठेवा फक्त की लेवल 5ची मान्यता प्राप्त करणारं भारतातील पहिलं विमानतळ जे आहे ते कोणतं आहे? तर ते छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई हे आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 28, अलीकडेच कोणत्या संस्थेने भार्गवास्त्र नावाची एक अत्याधुनिक सूक्ष्म क्षेपणास्त्र आधारित काउंटर ड्रोन प्रणाली जी आहे ती विकसित केलेली आहे? तर याचं उत्तर असेल इकॉनॉमिक एक्सप्लोजिव्ह लिमिटेड नावाची एक कंपनी आहे, ज्याने भार्गवास्त्र नावाचं एक मायक्रो मिसाईल सिस्टीम आधारित जे काउंटर ड्रोन प्रणाली आहे ती विकसित केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 29, वाढत्या प्रदूषणामुळे चर्चेत असलेली पवना नदी ही कोण्या राज्यात वाहते? तर याचं उत्तर असेल महाराष्ट्र. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 30, 5 जानेवारी 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आशियातील दुसऱ्या क्रमांकाच्या इस्कॉन मंदिराचं जे की श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिराचं उद्घाटन हे कोणत्या शहरात केलेलं आहे? तर याचं उत्तर असेल मुंबई. तर मुंबईमध्ये हे आशियातील दुसऱ्या क्रमांकाचं इस्कॉन मंदिर जे आहे ते स्थापित करण्यात आलं आहे, ज्याचं नाव श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिर आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 31, जानेवारी 2025 रोजी केंद्रीय मंत्री गोयल यांनी तेलंगणातील निजामाबाद येथे राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन केले आहे. तर त्याचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बघा याचं उत्तर असेल पल्ले गंगा रेड्डी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जानेवारी 2025मध्ये राष्ट्रीय हळद बोर्डाची स्थापना करण्यात आलेली आहे, ज्याचं हेडक्वार्टर हे तेलंगणामधील निजामाबाद इथे आहेत, ज्याचा पहिले अध्यक्ष पल्ले गंगा रेड्डी आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 32, DRDOने अलीकडेच तिसऱ्या पिढीतील रणगाडा विरोधी क्षेपणास्त्र नाग MK2 ची चाचणी हे कोठे केली आहे? तर याचं उत्तर असेल पोखरण. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 33, 17 ते 21 जानेवारीच्या दरम्यान होणाऱ्या म्हणजेच याचं आयोजन झालेलं आहे होणाऱ्या जयपूर आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव म्हणजे इंटरनॅशनल चित्रपट महोत्सव जे की जयपूरमध्ये आयोजित झाला 2025चा मध्ये उत्कृष्ट जीवन गौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित केले जाईल? तर याचं उत्तर असेल यश चोपडा. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न जो आहे तो आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025 हा कोठे आयोजित झाला हे सुद्धा विचारला जाऊ शकतो, ज्याचं उत्तर हे जयपूर असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 34, भारतीय ॲथलेटिक्स फेडरेशनच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर बघा भारतीय ॲथलेटिक फेडरेशनच्या अध्यक्षपदी नुकतीच बहादूर सिंग सागू याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 35, विविध तपास यंत्रणांमध्ये उत्तम समन्वय साधण्यासाठी किती अन्वेषण विभाग CBIने जे आहेत म्हणजेच केंद्रीय अन्वेषण विभागने म्हणजे CBIने विकसित केलेले भारत पोल नावाचं जे काही पोर्टल आहे ते अलीकडे कोणी सुरू केलं आहे? तर याचं उत्तर असेल अमित शहा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इंटरपोलच्या धर्तीवर भारतामध्ये जे इंटरनॅशनल इंटरपोल नावाची संस्था आहे त्याच्या धर्तीवर भारत सरकारने भारत पोल नावाचं एक पोर्टल लॉन्च केलेलं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 36, ब्रँडेड रॉयल बटरफ्लाय ची दुर्मिळ प्रजाती प्रथमच कोणत्या राज्यातील सिपाही जिला वन्यजीव अभयारण्यात दिसली? तर याचं उत्तर असेल त्रिपुरा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 37, विद्यार्थ्याच्या कामगिरीचे मूल्यांकन करण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच गुणोत्सव 2025 हे सुरू केलं आहे? तर याचं उत्तर असेल आसाम. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 38, 14 जानेवारी 2025 रोजी इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजे इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर याचं उत्तर असेल व्ही नारायणन. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की इस्रोचे नवीन अध्यक्ष किंवा इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत, तर व्ही नारायणन आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 39, नॅशनल ग्रीन हायड्रोजन मिशन अंतर्गत पहिलं ग्रीन हायड्रोजन हब हे कोठे स्थापित केले जाणार आहे? तर याचं उत्तर असेल आंध्र प्रदेश. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा 40वा आणि शेवटचा प्रश्न, 8 ते 10 जानेवारी 2025 या कालावधीत विकसित भारतामध्ये परदेशी भारतीयांचे योगदान या थीमसह 18वा प्रवासी भारतीय अभियान जे आहे ते कुठे आयोजित करण्यात आलं आहे? तर याचं उत्तर असेल भुवनेश्वर येथे. तर भुवनेश्वर येथे तिसऱ्या दिवसाची परिषद म्हणजेच भुवनेश्वर येथेच प्रवासी भारतीय अभियानचं जे आहेत आयोजन झालं आहे, ज्याची थीम विकसित भारतामध्ये परदेशी भारतीयांचे योगदान हे होतं. तर अशा प्रकारचे काही 40 इम्पॉर्टंट क्वेश्चन होते विद्यार्थी मित्रांनो, जे जानेवारी महिन्यातील वन लाईनरचे प्रश्न आहेत, जे की येणाऱ्या जालना जिल्हा पोलीस पाटील भरतीसाठी आणि येणाऱ्या ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी जी परीक्षा होणार आहे त्यासाठी सुद्धा इम्पॉर्टंट असेल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.